पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे व्लादिमीर पुतीन या दोघांच्यात अमेरिकेच्या अलास्कामध्ये एक मीटिंग झाली युक्रेनचा प्रश्न सोडवण्यासाठी. या मीटिंगमध्ये रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आपल्या तीन विमानांच्या ताफ्यासह आले होते. ही मीटिंग झाल्यानंतर त्यांच्या परतीच्या प्रवासाला जाण्यासाठी पुतीन यांच्या या तिन्ही विमानांमध्ये अमेरिकेतच पेट्रोल भरण्यात आले. पण अमेरिकेनं रशियावर आर्थिक निर्बंध घातलेले आहेत, त्यामुळे रशियन कार्ड्स किंवा रशियाचे पेमेंट सिस्टीम अमेरिकेत चालत नाहीत आणि रशियाचे लोक किंवा तिथलं सरकार अमेरिकन बँकिंग सिस्टीम किंवा अमेरिकन कार्ड्स इतर गोष्टी वापरू शकत नाहीत. आणि परतीच्या प्रवासात रशियन अधिकाऱ्यांनी जवळजवळ सव्वा दोन कोटी रुपयांचं पेट्रोल त्यांच्या या तिन्ही विमानांमध्ये टाकलं, जे टाकणं गरजेचंच होतं. आता प्रश्न असा होता की हे पैसे रशियन सरकार अमेरिकेला देणार कसे? त्यावेळी रशियन अधिकारी आपल्यासोबत जवळजवळ सव्वा दोन कोटी रुपये कॅश घेऊन आले होते आणि ही कॅश देऊन त्यांनी ह्या पेट्रोलचं पेमेंट केलं आणि मग त्यांची विमानं रशियाकडे उडाली. पुतीन यांनी रशियाचा कारभार आपल्या हातात घेतल्यापासून अमेरिकेनं त्यांच्यावर अनेक आर्थिक सँक्शन्स म्हणजे निर्बंध लादलेले आहेत आणि भलेही या दोन देशांच्या मध्ये कितीही चर्चा झाली, कितीही काहीही झालं तरी हे निर्बंध आहेत तसे राहणार आहेत, असं अमेरिकेचे स्टेट सेक्रेटरी मार्को रुबिओ यांनी सांगितलं. त्यामुळे पुतीन यांना अशा एखाद्या देशात जायचं असेल तर एवढी मोठी कॅश कॅरी करावी लागते, कारण त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही. आणि असेच निर्बंध त्यांच्यावर फक्त अमेरिकेत नाहीत तर जगातल्या अनेक देशांमध्ये आहेत. युरोपमध्ये तर जवळजवळ सगळ्या युरोपमध्ये आहेत.